न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले तालुक्यातील समशेरपुर ते मुथाळणे फाटा रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असून सुमारे तीन कोटी रुपयांपेक्षा जास्त किंमत असणाऱ्या या रस्त्याचे डांबरीकरण विना डांबराशिवाय सुरू असून सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले मात्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे व याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. राज्याच्या आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून या कामासाठी सुमारे तीन कोटी रुपयांच्यापेक्षा जास्त निधी मंजूर करण्यात आला आहे. समशेरपूर फाटा ते मुथाळणे असे डांबरीकरण असून यामध्ये वीस मीटरचा पूल देखील आहे. एकोणतीसशे मीटर अर्थात दोन पॉईंट नऊ किलोमीटर इतक्या अंतराच्या या कामासाठी सुमारे तीन कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे अकोले विभागाचे उपअभियंता श्री महेंद्र वाकचौरे यांनी आज दिनांकशी बोलताना दिली. या रस्त्याचे काम सध्या सुरू असून रस्त्यावर विना डांबराशिवाय डांबरीकरण सुरू आहे. रस्त्यावर डांबर न टाकताच खडी अंथरण्याचे काम सुरू असल्याचे पाहायला मिळाले. अकोले तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. अशा पद्धतीने जर कामे झाली तर हा रस्ता कधीच वाहून जाईल अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. अकोले तालुक्यात मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून रस्त्यांची कामे सुरू असून बांधकाम विभागाच्या माध्यमातून सुरू असलेली कामे अशाच पद्धतीने सुरू असतील तर आज कोट्यावधी रुपये पाण्यात गेले आहेत असेच म्हणावे लागेल. समशेरपुर ते मुथाळणे फाटा रस्त्याचे डांबरीकरण सुरू असून अशा पद्धतीने काम सुरू असेल तर संबंधित ठेकेदार यांना सूचना करून दुरुस्ती करण्यात येईल असेही अकोले सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपअभियंता श्री महेंद्र वाकचौरे यांनी आज दिनांकशी बोलताना सांगितले. अकोले तालुक्यातील हे समशेरपुर ते मुथाळणे फाटा रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. सरळ सरळपणे या ठिकाणी रस्त्यावर डांबर न टाकता खडीकरण किंवा खडी अंथरण्याचे काम सुरू असल्याचे पाहायला मिळाले. या कामाची चौकशी होणार की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अकोले तालुक्यात सुरू असलेल्या कामांवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.